येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरे या दहा विधानसभा सदस्यांचा बदला घेणार. कोण आहेत ते दहा विधानसभेचे नेते जे उद्धव ठाकरे यांच्या निशाण्यावर असू शकतात? बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, सगळ्यात पहिलं नाव जर समोर येतं तर ते आहे रामदास कदम यांचं. अगदी डोळ्यात अश्रू घेऊन आपल्यावरती शिवसेनेत असताना अन्याय झालाय असं सांगणारे रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आणि ते एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेले. पण दापोली या विधानसभा मतदारसंघामधनं त्यांचे चिरंजीव हे आमदार आहेत आणि आता विधानसभांच्या निवडणुकांमध्ये दापोलीमधनं उद्धव ठाकरे कुणाला ताकद देत आहेत ते देखील बघूयात. दापोली मतदारसंघाचे योगेश कदम हे त्यांचे चिरंजीव. योगेश कदम हे शिवसेनेचे दिग्गज नेते, माजी विधान परिषद नेते रामदासभाई कदम यांचे सुपुत्र आहेत. आता ठाकरेंना सोडल्यामुळे किंवा ठाकरेंवरती शेलक्या शब्दात टीका केल्यामुळे कदम घराण्याबद्दल कोकणातल्या जनतेच्या मनात कुठेतरी रोष आहे याचं प्रात्यक्षिक आपल्याला या लोकसभा निवडणुकीत दिसलेलं आहे. दापोली विधानसभा मतदारसंघ हा रायगड लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे. त्यामुळे या गटाचे आनंद अनंत गीते हे उमेदवार होते आणि दापोली मतदारसंघातून त्यांना आठ हजार मतांचं मताधिक्य मिळालं होतं. ही बाब कुठेतरी योगेश कदम यांच्यासाठी चिंता वाढवणारी आहे. अशातच आता आगामी विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे हे योगेश कदम यांच्या विरोधात रान उठवण्याच्या तयारीत असताना दिसतात. तर ठाकरेंनी कोकणात दौरे देखील आयोजित केल्यात आणि यातून ते कदम घराण्यांवर हल्ले करणार आणि त्यांना डॅमेज करण्याचा प्रयत्न करणार ठरलेला आहे. तर ही बाब लक्षात घेता आगामी विधानसभा निवडणुकीत योगेश कदम यांच्यासाठी ती निवडणूक सोपी ठरणार नाही एवढं मात्र खरं आहे. पुढचे आहेत शंभूराज देसाई. आता मुळात बघायला गेलं तर पाटण हा लोकनेते बाळासाहेब देसाई यांचा किल्ला आहे. यापूर्वी या मतदारसंघावर राष्ट्रवादी आणि काँग्रेसची चांगली पकड होती. मात्र बाळासाहेब देसाई यांचे नातू शंभूराज देसाई यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर पाटण विधानसभा मतदारसंघ हा भगवा झाला. दोन हजार चौदा साली पहिल्यांदा शंभूराज देसाई आमदार झाले होते. मात्र दोन हजार नऊला विक्रमसिंह पाटणकर यांनी त्यांचा पराभव केला होता. नंतरच्या काळात दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस दोन्ही वेळेस शंभूराज देसाई यांनी पाटण फ्रॉम मैदान मारलं. मात्र शंभूराज यांनी शिंदे गटाची वाट धरल्यामुळे उद्धव ठाकरे त्यांना पराभूत करण्यासाठी जंगजंग पछाडत आहे. काही दिवसांपूर्वी आदित्य ठाकरे यांनी पाटण मतदारसंघाचा दौरा केला होता.
ठाकरे गटालाच ती जागा मिळावी अशी मागणी त्यांनी केली होती. आता या मतदारसंघात ठाकरे गटाला हा मतदारसंघ मिळाला तर उद्धव ठाकरे हे शंभूराज यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी सत्यजित सिंग पाटणकर यांना उमेदवारी देण्याची शक्यता ही जास्त आहे. अर्थात पाटणकर शरद पवार गटात आहेत, मात्र उमेदवारीसाठी ते ठाकरे गटात देखील येऊ शकतात. सत्यजित पाटणकर यांचा दांडगा जनसंपर्क आहे. तसेच नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील नवीन असे उमेदवार त्यांना मताधिक्य मिळवून दिलं होतं. त्यामुळे पाटणमध्ये त्यांच्या विरोधात देखील कुठेतरी वातावरण पेटलेलं आहे. आणि या सर्व गोष्टींचा विचार जर केला तर आगामी निवडणुका, विधानसभा निवडणुकात ठाकरे हे शंभूराज देसाई यांना अडचणीत आणू शकतात असं देखील बोललं जात आहे. तर मंडळी, बाळासाहेबांच्या तालमीत वाढलेला शिवसैनिक म्हणून आणि शिवसेना सोडतील असं कधीही कुणाला वाटलं नव्हतं असे ते म्हणजे छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय शिरसाट. बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत ते तयार झाले. शिवसेनेमध्ये असताना त्यांनी बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आपली खूप सहानुभूती आहे असं देखील दाखवलं, परंतु त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. यांची सध्या शिंदे यांच्या से-, शिवसेनेमध्ये मुख-, मुख्य प्रवक्ता म्हणून ते आता काम करतात. मधल्या काळात त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर बऱ्याच प्रमाणात टीका केली. आता ही टीका ठाकरे आमदारांना वेळ देत नव्हते अशी होती, म्हणूनच आम्ही ठाकरेंना सोडलं. मात्र सध्याचा जर आपण काळ पाहिला तर असं दिसतंय की उद्धव ठाकरे यांनी संजय शिरसाट यांना पराभूत करण्यासाठी संभाजीनगर यांचे प्रतिस्पर्धी म्हटले जाणारे भाजपचे जे नगरसेवक होते राजू शिंदे यांना आपल्या गळाला लावलं आणि हे काम उद्धव ठाकरे यांनी केलं. आता राजू शिंदे यांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर संभाजीनगर शहरामध्ये त्यांचा मोठा दबदबा आहे, त्यांना मानणारा एक मोठा तरुण वर्ग आहे. संभाजीनगर शहरामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये राजू शिंदे यांनी भाजपमधून बंडखोरी करत संजय शिरसाट यांच्या विरुद्ध अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता, लढले होते आणि दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. त्यामुळे राजू शिंदे यांनी अपक्ष म्हणून चाळीस हजारांपेक्षा जास्त मतं घेतलेली होती. मात्र एम आय एमचे अरुण बोर्डे किंवा वंचितचे संदीप शिरसाट हे त्यांच्यामध्ये विभागल्या गेलेल्या मतांमुळे त्या ठिकाणी संजय शिरसाट यांचा निसटता विजय झाला होता, तर राजू शिंदे यांचा निसटता असा पराभव झाला होता. आता वर्तमानातलं गणित जर पाहिलं तर वंचित आणि एम I am कमजोर पडल्याने हे चित्र थोडंसं वेगळं आहे. शिवाय गेल्या पाच वर्षात राजू शिंदे यांचं वलय वाढतच गेलं, त्यामुळे त्यांचं वैयक्तिक ताकद देखील वाढली आहे आणि ठाकरे गटा गटाची ताकद ही त्यांना मिळणार आहे. त्यामुळे संभाजीनगर पश्चिममध्ये संजय शिरसाट यांची डोकेदुखी ही निश्चित वाढणार हे मात्र खरं आहे. तर आता पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पैठण विधानसभा मतदारसंघ, संदीपान भुमरे यांचा मतदारसंघ. पण आता संदीपान भुमरे हे खासदार झाले आणि आता त्यांचा नंबर लागला आहे त्यांच्या मुलाचा, विलास भुमरे यांचा. विलास भुमरे हे देखील संदीपान भुमरे यांच्या विधानसभा मतदार क्षेत्रात म्हणजेच पैठण विधानसभा मतदार क्षेत्रात अत्यंत मोठ्या प्रमाणात त्यांचं काम आहे, त्यांना मानणारा एक मोठा प्रचंड मोठा असा वर्ग आहे. त्यातल्या त्यात तरुण वर्ग हा देखील खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे विलास भुमरे हे या मतदारसंघामधनं आता विधानसभेची उमेदवारी लढवतील अशी शक्यता वर्तवली जाते. तशा पद्धतीचे बॅनर्स, फ्लेक्स देखील त्यांचे लागणार लावण्यात येत आहेत. भावी आमदार असे फ्लेक्स विलास भुमरे यांचे लागतात. आणि राहिली दुसरी गोष्ट संदीपान भुमरे यांच्याबद्दलची. संदीपान भुमरे हे एकनाथ शिंदे यांचे अत्यंत जवळचे आहेत, विश्वासू आहेत आणि त्यामुळे ते विधानसभेतून लोकसभेपर्यंत मजल मारू शकलेले आहेत. लोकसभेचं तिकीट त्यांना जाहीर झालेलं होतं, ते विजयी झाले आणि हा विजय साजरा केल्यानंतर आता विधानसभेमध्ये त्यांचे सुपुत्र असलेले विलास भुमरे यांचंच नाव ते पुढे करणार आणि त्यांच्यासाठी शिंदे यांच्या शिवसेनेकडनं ते तिकीट घेऊन येतील आणि त्यांना आपल्या पैठण या विधानसभा मतदार क्षेत्रातून उमेदवारी देतील. आता पैठणमधनं विलास भुमरे यांच्या विरोधात कोण आहे, तर विलास भुमरे यांच्या विरोधात संदीपान भुमरे यांचे कट्टर प्रतिस्पर्धी जे आता ठाकरे गटात गेले आहेत ते म्हणजे दत्ता गोर्डे. दत्ता गोर्डे हे विलास भुमरे यांचेच एकेकाळचे कार्यकर्ते होते, परंतु नंतर त्यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि ते संदीपान भुमरे यांच्या विरोधात लढले. आता त्यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आणि ते विलास भुमरे यांच्या विरोधात लढू शकतात. तर मंडळी, पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे सिल्लोड आणि सिल्लोडचे अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तार हे वाऱ्याचा वेग ओळखतात, वाऱ्याची दिशा ओळखतात असं म्हटलं जातं. अब्दुल सत्तार हे नेहमी जिंकणाऱ्या घोड्यावरच पैसे लावतात असं देखील त्यांच्या मतदारसंघामध्ये म्हटलं जातं. आता अब्दुल सत्तार यांच्याबद्दल बोलायचं झालं तर अब्दुल सत्तार हे पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे नेते, त्याचबरोबर कल्याण काळे यांच्यासोबत त्यांचा घरोबा चांगला आहे, त्यांच्यासोबतचे त्यांचे संबंध चांगले आहेत. काँग्रेसचे नेते असल्यामुळे ते काही काळ सिल्लोड विधानसभा मतदारसंघातनं काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेले होते, परंतु मध्यंतरीचा काळ हा भाजप आणि शिवसेनेच्या साठी पूरक असा होता. मग त्या दरम्यान त्यांनी काँग्रेस सोडत एक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि हा प्रवेश केल्याच्या नंतर ते जसं उद्धव ठाकरे यांची शिवसेना फुटली तर ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. आता एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेल्यामुळे त्यांना पुन्हा एकदा या भागातून तिकीट मिळेल हे तर आहेच आहे आणि त्यातल्या त्यात आता त्यांना छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्रीपद देखील देण्यात आलेलं आहे. त्यामुळे अब्दुल सत्तार यांच्यासाठी सिल्लोडचा मतदारसंघ हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि ते या ठिकाणाहून वारंवार जिंकून आलेत, आता देखील जिंकून येऊ शकतात. परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं वारं फिरलंय ते वारं अब्दुल सत्तार यांची उमेदवारी देखील धोक्यात आणतंय, त्यांचा विजय देखील धोक्यात आणतंय. त्याचं कारण असं आहे की युती धर्म आणि युती धर्मात असलेले म्हणजेच रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तार हे युतीमध्ये असताना रावसाहेब दानवे यांना सिल्लोड या मतदारसंघातनं लीड कमी मिळालं. एव्हाना रावसाहेब दानवे यांच्या विरोधातच काम हे अब्दुल सत्तार यांनी केलं अशा अशा आशयाच्या बातम्या मध्यंतरी आल्या. त्याचबरोबर कल्याण काळे हे त्यांचे जुने सहकारी आहेत आणि त्यांनी ह्यावेळेस कल्याण काळेंना मदत केली आहे हे देखील सांगितलं बोललं जात आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये पराजित झालेले नेते देखील यामध्ये बळ भरतील असं देखील सांगितलं बोललं जात आहे. त्यामुळे अब्दुल सत्तार यांच्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तर मंडळी, पुढचे उमेदवार आहेत संतोष बांगर. संतोष बांगर हे कळमनुरी मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. त्यांनी गुवाहाटी गाठली होती शिंदेसोबत. त्यावेळी त्यांनी संतोष बांगर यांनी डोळ्यात अश्रू आणून एकनाथ शिंदे यांना ठाकरेकडे परत जाण्याचं आवाहन केलं होतं. मात्र त्यानंतरच्या काळात संतोष बांगर स्वतः शिंदे गटात गेले होते. त्यामुळे त्यांच्या विरोधात मतदारसंघात काही प्रमाणात रोष असल्याचं सांगितलं जातं. लोकसभा निवडणूक जर का आपण पाहिली तर ती देखील ठाकरे गटाच्या आष्टीकरांना एकवीस हजारांच्या शिवाय गेल्या विधानसभेत निवडणुकीत संतोष बांगर यांना टक्कर देणारे वंचितचे अजित मगर यांनी देखील उद्धव ठाकरे यांची जवळीक केलेली आहे. त्यामुळे अजित मगर यांना शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात मानतो आणि मतदार देखील त्यांची वैयक्तिक ताकद ओळखून आहेत. त्यामुळे त्यांची वैयक्तिक ताकद आणि ठाकरे यांची ताकद ही हिंगोलीमध्ये करिश्मा घडवून आणू शकते आणि संतोष बांगर यांचं शीट धोक्यात येऊ शकतं आणि त्यांचा पराभव कुठेतरी होऊ शकतो असं बोललं जात आहे. आता पुढचे मतदार आहेत, आमदार आहेत ते म्हणजे भरत शेठ गोगावले. सलग तीन टर्म महाड इथून निवडून आलेले, पूर्वाश्रमीचा काँग्रेसचा हा बालेकिल्ला मानला जायचा, मात्र भरत गोगावले यांनी भगवा या ठिकाणी फडकवला. शिंदे गटात गेल्यानंतर त्यांनी मंत्रिपदाची स्वप्न पडू लागली होती, मात्र मंत्रिपद त्यांना न दिल्यामुळे आणि त्या त्यांच्या विरोधात स्नेहल जगताप यांना ठाकरेंनी बळ दिल्यामुळे आता त्यांची जागा धोक्यात येते. स्नेहल जगताप या महाडच्या नगराध्यक्षात, त्यांची तरुण वर्गामध्ये मोठी क्रेज आहे आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांना भरपूर मदत केली होती आणि परिणामी महायुतीचे सुनील तटकरे आणि भरत गोगावले यांची एकत्र ताकद असून देखील तिथे महायुतीला फक्त तीन हजारांचंच लीड मिळू शकलं होतं. आता येणाऱ्या विधानसभेमध्ये स्नेहल जगताप यांची उमेदवारी पक्की मानली जाते आणि असं जर का झालं तर या मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदार बऱ्यापैकी आहेत जे पारंपरिकरित्या काँग्रेसचे आहेत आणि जगताप आणि जगताप घराण्याला ते मदत करत राहिलेले आहेत. शिवाय शिवसेनेला किंवा ठाकरे घराण्याला मानणारा एक मोठा वर्ग देखील या महाडमध्ये आहे. त्यामुळे या मतदारसंघात आता या सर्वांचं गणित जर पाहिलं तर कुठेतरी भरत शेठ गोगावले यांची आगामी विधानसभेत पीछेहाट होईल असं चित्र सध्या समोर येत आहे. तर मंडळी, हे ते काही उमेदवार आहेत ज्यांना उद्धव ठाकरे हे निशाण्यावर ठेवणार असं आता तरी वाटतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य कळवा.